नमस्कार मित्रांनो, आपण आज तुमच्या पोर्टफोलिओला इलेक्ट्रिक शॉक देणाऱ्या विषयावरच चर्चा करणार आहोत. गेल्या काही वर्षात तुम्ही पाहिलं तर EV मार्केटची क्रेज जी आहे ती प्रचंड वाढत गेलेली आहे. 2030 पर्यंत देशातील 30% वाहनं इलेक्ट्रिक असावीत हे भारत सरकारचं लक्ष आहे. म्हणजेच हा फक्त ट्रेंड नाहीये तर भारताच्या वाहतूक व्यवस्थेचं भविष्य देखील आहे. पण आता प्रश्न हा आहे की या सोनेरी संधीचा फायदा घेण्यासाठी आपल्याला कोणत्या हिडन जेम स्टॉक्समध्ये इन्व्हेस्टमेंट करायला हवी. टाटा मोटर्स सारखे मोठे खेळाडू ऑलरेडी इथे आहेत, परंतु खरी बंपर वाढ जी आहे ती कशात दडलेली असते तर स्मॉल कॅप स्टॉक्समध्ये. आज आपण पाहणार आहोत EV revolution मधले 5 सगळ्यात मस्त असे स्मॉल कॅप स्टॉक्स जे तुमच्या पैशाला पॉवरफुल ग्रोथ देऊ शकतात. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटचा स्टॉक जो आहे तो सगळ्यात मोठा सरप्राईज असणार आहे. गेल्या काही वर्षामध्ये या क्षेत्रामध्ये जे बदल घडलेले आहेत ते जर तुम्ही पाहिले तर कुणीही थक्क होईल. 2025 पर्यंत भारतामध्ये EV ची विक्री 20 लाखांपेक्षा जास्त झालेली आहे आणि 2030 पर्यंत देशातील 30% वाहने इलेक्ट्रिक असतील असं सरकारचं लक्ष आहे, जे मी तुम्हाला आधी सांगितलं. याला पाठबळ देखील सरकारचं मिळत आहे आणि केंद्र सरकारच्या FAME 2 आणि PLI स्कीममुळे त्याला आणखी पाठिंबा मिळतोय. सरकारनं मागच्या बजेटमध्ये लिथियम आयन बॅटरीसाठी आयात शुल्क जे आहे ते कमी केलं होतं. चार्जिंग इन्फ्रास्ट्रक्चरसाठी विशेष असा निधी उपलब्ध करून दिला होता आणि EV battery उत्पादनासाठी 35 जे काही वेगवेगळे आयटम्स आहेत त्यावर कस्टम्स ड्युटी माफ करण्यात आलेली होती. याचा EV क्षेत्रातील कंपन्यांना मोठा फायदा होताना आपल्याला दिसतोय. विशेषतः ज्या स्मॉल कॅप कंपन्या आहेत त्यांना याचा फायदा होतोय. म्हणजे अशा कंपन्या ज्यांचं मार्केट कॅप 5000 कोटींपेक्षा कमी आहे त्या स्मॉल कॅप असतात. आता हे थोडक्यात मी तुम्हाला सांगितलं, पण स्मॉल कॅप म्हणजे नक्की काय? तर बाबा स्मॉल कॅप म्हणजे अशा कंपन्यांचं शेअर जे आहे ते तुम्हाला मी सांगितलं की 5000 कोटींपेक्षा त्यांचं मार्केट कॅपिटल या कंपन्यांचं कमी असतं, ज्याच्यामध्ये प्रचंड वाढीची क्षमता देखील असते. EV क्षेत्रामध्ये या कंपन्या battery, charging station, lighting, motors आणि कमर्शियल व्हेकल जे आहेत त्याच्या विविध भागांमध्ये काम करतात. या सेक्टरमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं जे आहे ते रिस्की आहे असं अनेकांना वाटतं. त्याची कारणं काय आहेत? तर मार्केटमध्ये बऱ्यापैकी इन्स्टेबिलिटी असते, वाढती कॉम्पिटिशन या क्षेत्रामध्ये आहे, टेक्नॉलॉजीमध्ये सातत्यानं बदल होत आहेत, सरकारी धोरणांवर बऱ्यापैकी कंपन्यांना अवलंबून राहायला लागतं, ते अवलंबित्व वाढतंय. पण जर योग्य वेळी आणि योग्य स्टॉकमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर तुम्हाला चांगले रिटर्न्स मिळू शकतात. गेल्या एक वर्षामध्ये या सेक्टरमधल्या काही स्मॉल कॅप स्टॉक्सनी 120% रिटर्न दिलेले आहेत. आता आपण EV सेक्टरमध्ये महत्वाची भूमिका ज्या काही कंपन्या आहेत, 5 स्मॉल कॅप कंपन्या आहेत त्या महत्वाची भूमिका यामध्ये बजावतात, त्या स्टॉक्सची आपण सविस्तर माहिती घेणार आहोत.
आपला पहिला स्टॉक जो आहे तो एक्झिकॉम टेलिसिस्टम्स या कंपनीचा आहे. EV चालवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, तर गाडी चार्ज असलेली पाहिजे. एक्झिकॉम ही कंपनी EV charging infrastructure आणि पॉवर सोल्युशन्समध्ये आघाडीवर आहे. कंपनीने 2025मध्ये ऑस्ट्रेलियन EV charger brand ट्रिटियमचं अधिग्रहण म्हणजे टेक ओव्हर केलं त्या कंपनीला. त्यामुळं कंपनी ग्लोबल लेवलपर्यंत पोहोचलेली आहे. आर्थिकदृष्ट्या जर तुम्ही बघितलं तर FY25मध्ये कंपनीचा रेव्हेन्यू 64% वाढलाय आणि 74 कोटींवर तो पोहोचलाय. नेट प्रॉफिट 5 कोटी झालेला आहे. कंपनीचा ROE, return on equity जो आहे तो 15%पेक्षा जास्त आहे. एका स्मॉल कॅप कंपनीच्या दृष्टीने ही चांगली गोष्ट असते. भारतामध्ये चार्जिंग स्टेशनची संख्या वाढवण्यासाठी सरकार आणि खाजगी कंपन्या दोघंही गुंतवणूक करतात. त्यामुळं एक्झिकॉमला या क्षेत्रामध्ये आणखी मोठी संधी आहे. टाटा पॉवर म्हणा किंवा डेल्टा इलेक्ट्रॉनिक्स यासारख्या कंपन्या आहेत, या कंपन्यांकडनं एक्झिकॉमला स्पर्धा आहे. तरी देखील EV इन्फ्रास्ट्रक्चरचा जो काही विस्तार आहे त्यामध्ये एक्झिकॉमचा स्टॉक जो आहे तो लॉंग टर्मसाठी एक चांगला प्लेयर नक्की ठरू शकतो. दुसरी जी आपली आजची कंपनी आहे ती म्हणजे ओलेक्ट्रा ग्रीन टेक. ही कंपनी काय करते तर इलेक्ट्रिक बसेस, ट्रक आणि इतर जी काही कमर्शियल व्हेकल्स आहेत ती बनवते. म्हणजे पब्लिक ट्रान्सपोर्टच्या इलेक्ट्रिफिकेशनमध्ये ही कंपनी आघाडीवर आहे. कंपनीने काय केलंय की BYD ही जी चायनाची कंपनी आहे त्या कंपनीसोबत भागीदारी केली, त्यामुळे त्या कंपनीला टेक्नॉलॉजी आणि सप्लाय चेनसाठी बऱ्यापैकी फायदा होताना दिसतोय. ओलेक्ट्राच्या बसेस ज्या आहेत त्या आता 200हून अधिक शहरांमध्ये धावताना दिसत आहेत. आर्थिक वर्ष 2025 मध्ये ओलेक्ट्राची EV विक्री जी आहे ती 348% वाढलेली आहे. गेल्या 5 वर्षामध्ये स्टॉकने 2465% रिटर्न दिलेला आहे. BSRTTC सारख्या ज्या काही संस्था आहेत त्या कंपनीच्या बसेस सातत्यानं खरेदी करतायत आणि कंपनी सध्या तमिळनाडूमध्ये नवीन मॅन्युफॅक्चरिंग प्लांट सुरू करते, त्यामुळे उत्पादन क्षमता जी आहे ती त्यांची दुप्पट होणार आहे. मात्र कंपनीचं BYDवर जे काही डिपेंडन्स आहे आणि अशोक लेलंड आणि टाटा मोटर्स सारख्या मोठ्या कंपन्यांशी त्यांची असलेली स्पर्धा जी आहे ही नक्कीच कंपनीसाठी रिस्क आहे, रिस्क फॅक्टर्स आहेत. तरीही पब्लिक ट्रान्सपोर्टच्या इलेक्ट्रिफिकेशनमध्ये ओलेक्ट्रा ही लीडर कंपनी आहे हे आपल्याला विसरून चालणार नाही. त्यामुळे या स्टॉककडे तुम्ही लक्ष ठेवू शकता. आपली तिसरी कंपनी आहे ती म्हणजे ल्युमॅक्स इंडस्ट्रीज. EV मध्ये लाइटिंग फक्त दिसण्यासाठी नसतं तर ऊर्जा वाचवण्यासाठी असते. ल्युमॅक्स ही ऑटो कॉम्पोनंट कंपनी आहे जी EV साठी LED lighting बनवते, स्विचेस बनवते आणि इतर काही इलेक्ट्रॉनिक्सचे प्रॉडक्ट्स आहेत ते देखील बनवते. EV कंपनीचे एकूण 32हून अधिक मॅन्युफॅक्चरिंग प्लांट्स भारत आणि युरोपामध्ये आहेत. FY25 मध्ये ल्युमॅक्सचा रेव्हेन्यू जो आहे तो 50% वाढलेला आहे. गेल्या वर्षी स्टॉकने 102% रिटर्न दिलेले आहेत. महत्वाचं म्हणजे कंपनी 25हून अधिक देशामध्ये निर्यात करते. देशातील EV lighting market जर बघितलं तर 2030 पर्यंत त्याच्यामध्ये 40% CAGR ने वाढ होणार आहे असा एक अंदाज आहे. याचा कंपनीला अर्थातच फायदा होणार आहे. EV supply चेनमध्ये ल्युमॅक्सची जर तुम्ही बघितली तर चांगली पकड आहे. त्यामुळे कंपनीचं भविष्य जे आहे ते बऱ्यापैकी उज्ज्वल दिसतंय. पण ही गुंतवणूक करताना हेही लक्षात घ्या की कंपनीमध्ये वाढीची संधी जरी असली तरीही कच्च्या मालाच्या किमतीमध्ये जी होणारी वाढ असते किंवा टेक्नॉलॉजीमध्ये जे सातत्यानं होणारे वेगवान बदल असतात, त्यामुळे या कंपनीला रिस्क देखील तेवढीच जास्त आहे. आपली चौथी कंपनी आहे FIEM industries, FIEM industries म्हणतात. ही कंपनी EV साठी सिग्नलिंग, लाइटिंग आणि मिरर सारखे महत्त्वाचे कॉम्पोनंट्स बनवते. कंपनी 2 चाकी, 4 चाकी EV साठी कॉम्पोनंट्स पुरवते. FY25 मध्ये कंपनीचा प्रॉफिट 30% वाढला आणि गेल्या वर्षी कंपनीनं 34.39% रिटर्न दिलेला आहे. सध्या कंपनी EV specific products जे आहेत ते आणत आहेत, ज्यामुळे ती इनोव्हेशनमध्ये आघाडीवर आहे. मदरसन सारख्या मोठ्या कंपन्या ज्या आहेत त्या या कंपनीशी स्पर्धा करतात, स्पर्धक आहेत. असं जरी असलं तरी नवीन प्रॉडक्ट्सवर भर असल्यामुळे FIEM मध्ये चांगली संधी तुम्हाला आहे. सोबतच जास्त काळजी करण्याची देखील तुम्हाला गरज नाही. पाचवा स्टॉक जो आहे तो ग्रीव्स कॉटन. ही कंपनी प्रामुख्यानं टू व्हीलर्स आणि थ्री व्हीलर्ससाठी वेगवेगळे कॉम्पोनंट्स, पार्ट्स बनवते आणि सध्या लिथियम आयन सेल प्रॉडक्टमध्ये मोठी इन्व्हेस्टमेंट करताना दिसत आहे. FY25मध्ये कंपनीचा रेव्हेन्यू जर तुम्ही बघितला तर 50% वाढण्याची शक्यता आहे. गेल्या 5 वर्षामध्ये कंपनीने 222% रिटर्न दिलेला आहे. टू व्हीलर म्हणा किंवा थ्री व्हीलरमधल्या तुम्ही जर बघितलं तर या सेगमेंटमध्ये EVचा जो काही विस्तार आहे तो वेगाने वाढतोय, जिथे कंपनीचा बेस जर बघितला तो मजबूत आहे. लिथियम आयन सेलमध्ये केलेली इन्व्हेस्टमेंट भविष्याच्या दृष्टीने तुम्ही बघितली तर ती महत्त्वाची ठरू शकते. त्यामुळे हा स्टॉक एक चांगला खेळाडू या सेक्टरमधला आहे असं म्हटलं तर वावगं नाही. तर मित्रांनो, हे होते EV रेव्होल्युशनमधले 5 स्मॉल कॅप सुपरस्टार. एक्झिकॉम चार्जिंग इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आहे, ओलेक्ट्रा कमर्शियल EVमध्ये आहे, ल्युमॅक्स आणि FIEM जर बघितल्या तर लाइटिंग आणि इतर कॉम्पोनंट्स मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आहेत आणि ग्रीव्स जर तुम्ही बघितली तर लोअर सेगमेंट आणि बॅटरीमध्ये आघाडीवर आहे. 2030 पर्यंत EV market 23.52 अब्ज डॉलर पर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे आणि या कंपन्या या वाढीचा त्यांना फायदा नक्कीच होईल. कंपन्या या वाढीचा फायदा नक्कीच घेतील. पण आम्ही EV सेक्टरमधील काही टॉप कंपन्यांचं अनालिसिस तुमच्यासमोर मांडलेलं जरी असलं तरी Paisapani कुठलाही स्टॉक प्रमोट करत नाही किंवा आम्ही तुम्हाला गुंतवणुकीसाठी प्रवृत्त करत नाही. त्यामुळं तुम्हाला जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर आधी या कंपन्यांबद्दल तुम्ही स्वतःचा रिसर्च करा, तुमचा आर्थिक सल्लागार जो कोणी असेल त्याच्याशी चर्चा करा, त्याचा सल्ला घ्या. कुठल्याही स्टॉकमध्ये लॉंग टर्मचा विचार करून मगच इन्व्हेस्टमेंट करण्याचा डिसिजन घ्या. बाकी तुम्हाला हे जे 5 स्टॉक मी तुम्हाला सांगितले त्यातला कुठला स्टॉक चांगला वाटतो हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Paisapaniला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सध्यासाठी आपण इथेच थांबूयात. पाहत राहा Paisapani.